रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील बीड खुर्द गावाच्या डोंगररांगेत बौद्ध संस्कृतीचं नवं दालन मिळालं आहे. MBCPR संस्थेने शोधलंय प्राचीन बुद्ध लेणं, ज्यामुळे इतिहासप्रेमींमध्ये आणि बौद्ध अनुयायांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. या लेणीमध्ये एक भिक्खू निवास आहे. समोरील दर्शनी भाग, आतला आसन भाग याची मोजणी करण्यात आली असून विशेष म्हणजे येथे दोन शिलालेख सापडले आहेत. एका शिलालेखात मलसरी गिरण कोजकाने पुसादो आणि दुसऱ्यामध्ये सिंह पबरो क अशी अक्षरं स्पष्ट दिसत आहेत. गावकऱ्यांना ही लेणी पूर्वीपासूनच माहिती होती, मात्र पांडवकालीन समजुतीमुळे याकडे दुर्लक्ष झालं. गणेश केदारी आणि राकेश गायकवाड यांच्या पुढाकारामुळे MBCPR संस्थेनं 3 नोव्हेंबर 2024 रोजी या ठिकाणी पाहणी केली. 6 एप्रिल 2025 रोजी सम्राट अशोक जयंतीनिमित्त येथे श्रमदान मोहीम राबवण्यात आली होती.
एक अशा ठिकाणी आलो आहोत जिथे हजारो वर्षापूर्वीचा एक वारसा आपली कित्येक वर्षापासून उन्हातान्हात पावसाचे मारा सहन करत आपली वाट पाहत होता, ते म्हणजे ही असलेली बौद्ध लेणी. आता आपण याला बौद्ध लेणी का म्हणतो, याचा एक मोठा पुरावा इथं असा आहे की ते दोन शिलालेख आहेत. दोन्ही शिलालेख सुस्थितीत असून ते वाचण्यायोग्य आहेत. त्याचा आम्ही लवकरच उकल मीडियावरती करणार आहोत. तर आमचा असा इथे मागील 3 महिन्यापासून सततचा वावर होता. आमचे बंधू गणेश केदारी आणि आमचे राकेश गायकवाड यांनी याची माहिती ते आमच्या समोर आहे, MBC समोर आम्ही काम करतो. त्यांनी आमची जी आतापर्यंत आम्ही अनेक लेण्यांबद्दल माहिती बाहेर काढलेली असताना जेव्हा चर्चेतून राकेश गायकवाड यांनी गणेश केदारशी चर्चा करता कळलं की त्यांच्या गावात एक लेणी अशी आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात 20 वर्षापूर्वी एकदा आले होते. त्यानंतर त्यांनी पुन्हा इथे एक भेट दिली. त्यांनी याचे फोटो आम्हाला पाठवले. त्यांना आम्ही कन्फर्म झालं की लेणी बुद्ध लेणी आहे, ही वास्तू बुद्ध विरासत किंवा वारसा दाखवणारी आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा 2-3 भेटी दिल्या. त्यातून आम्ही याच्यात बराच अभ्यास केल्यानंतर कळलं की ते शिलालेख धम्मलिपीतील अशोकन स्क्रिप्टमध्ये आहेत. त्याचे चांगले वाचण्याचा प्रयत्न करून आम्ही आता तो करत आहोत. आणि आज आम्ही इथे एक 3 महिन्याच्या प्रयत्नानंतर आम्ही जे ठरवलं होतं की ते जरी एक लेणीची पुरातत्व खात्यात नोंद नाही आहे, तर मग अशा अनेक नोंद असलेल्या लेण्या आहेत महाराष्ट्रामध्ये जिथे सर्व बुद्धिझमचे सिम्बॉल्स आहेत, स्तूप आहेत, शिल्प आहेत, शिलालेख आहेत, तरी देखील तिथे हिंदू किंवा इतर धर्मियांचे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहेत. रोज तिथे नवीन नवीन ते काहीतरी उपक्रम करून तिथे त्यांचे अतिक्रमण स्थापित करायचा प्रयत्न करतायत. त्याच्यावर कोणाची बंदी नाहीये. जर ती वास्तू पुरातत्व खात्याला नोंद आहे, त्याच्यावर पुरातत्व खातं काम करताय, तिथे त्यांना त्यांचे फॅसिलिटीज पुरवत आहे, तरी देखील जर ती अवस्था त्याची दुरावस्था होत असेल तर विचार करा, जरी लेणी इतक्या वर्ष अनामिक होती, लोकांना माहीत म्हणजे गावच्या लोकांना माहीत होती, पण त्याच्यावर त्यांना काहीतरी वेगळंच कथा भाकड कथा केलेल्या होत्या, त्यामुळे त्यांना काही विशेष वाटत नव्हतं. पण मग जरी लेणी आता जर आम्ही बाहेर आणतोय आणि आम्ही आमच्या या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय, तर नक्कीच त्याच्या आधी आम्हाला ह्या लेणीचं जे रूप आहे हे थोडंफार बदलावंसं वाटलं आणि आम्ही ते जे काही बदललं आहे ते बुद्धींच्या रिलेटेडच केलेलं आहे. तुम्ही मागे बघायला एक स्तूप आहे, तुम्ही हा स्तूप पाहिला तर तुम्हाला वाटेल हा स्तूप किती वर्षापासून इथं आहे, पण असं काही नाही. हा स्तूप आम्ही छातीठोकपणे सांगतो की आम्ही स्तूप आज बनवलाय, आत्ता बनवलाय. त्याच्या पाठी एक कारण आहे की आज काल आपण जगभरात, भारतभरात अनेक ठिकाणी सम्राट अशोक जयंती साजरी केली. आमचाही मानस कालचा होता, परंतु आम्हाला हा बनवण्यासाठी वेळ कमी पडत होता, म्हणून आम्ही तो आज कार्यक्रम घेतला. अनेक लोकांनी हे आता नव्याने सुरू केलेत अशोक सम्राट जयंती साजरे करण्याच्या. कोणी स्टेजवर करतंय, कोणी एरियात करतंय, कोणी हॉलवर करतंय, तर कोणी एका गल्लीबोळात करतंय. पण आमचा हा एक वेगळा हेतू होता की आम्हाला लेणीवरच साजरा करायचा आहे आणि आज इतकं छान औचित्य साधलंय. आपल्यासोबत आपण बघतोय की जवळजवळ 50 ते 60 लेणी अभ्यासक आहेत, लेणी संवर्धक आहेत, काही महिला आहेत आणि एकही व्यक्ती एका ठिकाणची नाही. इथे अनेक ठिकाणून, वेगवेगळ्या ठिकाणून लोक आलेले आहेत आणि हे एकाच धारणेने आलेले की सम्राट अशोक जयंती लेणीवर साजरी व्हावी आणि ती चांगल्या पद्धतीने व्हावी आणि आमचा तो हेतू आज पूर्णपणे साध्य झालेला आहे. थोडक्यात अधिक माहिती तुम्हाला.
जसं की सरांनी सांगितल्याप्रमाणे मागील 3 महिन्यापासून सर्वजण हा जो काही स्तूप आहे किंवा या लेणीचा जो काही चेहरा वगैरे आहे तो बदलण्यासाठी प्रयत्न करत होते. मागील 3 महिन्यामध्ये या लेणीवरती साधारणपणे 15 दिवसांनी एक चक्कर होत होती. लेणीचा जो परिसर आहे तो गावापासून साधारणपणे 2 किलोमीटर अंतरावरती आहे. इथे येण्यासाठी जे रस्ता आहे तो बिकट रस्ता आहे. इथे जे काही सदस्य आले होते अगदी 2 दिवसापासून इथे स्थायिक सदस्य राहिलेले आहेत. त्यांनी येताना रस्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, इथे पाणीपुरी नसल्यामुळे पाण्याची व्यवस्था नाही, पाणी वगैरे आणून या सर्व गोष्टी बाहेरून आणून इथे हा स्तूप तयार केला आहे. हा स्तूप तयार करण्यासाठी भरपूर कष्ट सर्वांनी घेतलेले आहे.
आतापर्यंत ही जी लेणी आहे ही लहानपणापासून गेली 40 वर्षापासून ही माझ्या जन्म झाल्यापासून बघतोय मी. 2003मध्ये मी या लेणीवरती आलो होतो, परंतु त्याचा अभ्यास नसल्यामुळे, या लेणीचं माहिती नसल्यामुळे ही लेणी तशीच पडून होती. पण ज्यावेळेस MBCPRच्या टीममध्ये राकेशजी गायकवाड आणि त्यांच्या टीमबरोबर जेव्हा मी इथं आलो, त्यांच्यावर फिरायला लागलो, तेव्हा लेणी काय असते, लेणी संवर्धन काय असते हे माहीत झालं. तेव्हा या लेणीबद्दल त्यांच्या तुमच्या टीमशी मी संपर्क साधला आणि टीमने त्या लेणीला भेट दिली आणि ती लेणी बुद्ध लेणी म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ही झालेली प्रसिद्ध लेणी खऱ्या अर्थाने मी MBCPR टीमच्या सर्वांचा धन्यवाद देतो की त्यांनी या लेणीला येऊन भेट दिली आणि चांगल्या प्रकारे स्तूप या ठिकाणी बांधलेला आहे आणि सर्वांनी कष्ट करून या स्तूपाची जपणूक करण्याचं काम या आमच्या ग्रामस्थांचं असणार आहे आणि ते नक्की करणार आहेत आणि पुढे या ठिकाणी त्याची जतन करण्याचं खऱ्या अर्थाने संकल्प आम्ही करतो. धन्यवाद.
Sambuddhassa Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.